घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या 2 एप्रिलच्या जबरदस्त भागामध्ये फायनली नानासाहेब कोर्टात आलेत आणि स्वतः जज साहेबांना पण आनंद झालाय. आणि शेवटच्या प्रश्नावरती जज साहेबांनी आता नानांना विचारलंय की बाकी सगळं तर ठीक आहे, ऋषिकेश निर्दोष आहे हे पण सिद्ध झालंय, पण तुम्हाला जिन्यावरून कुणी ढकललंय या प्रश्नाचं उत्तर द्या. आणि खरी मजा इथे आलेली आहे. नानासाहेबांच्या या उत्तरामुळे आता मात्र कोर्टामध्ये एकच शांतता पडलेली आहे आणि सगळ्यांनाच धमाकेदार उत्तराची अपेक्षा असताना नानासाहेबांनी जे काही सांगितलंय त्यामुळे ऐश्वर्या, सयाजीराव सगळ्यांचे धाबे दणाणलेत. आणि त्याचबरोबर नानासाहेबांनी केलेले अजून जबरदस्त खुलासे काय आहेत, नानासाहेब काय बोलले, जानकीने कसं आणलं आणि कोर्टामध्ये निकाल लागत बायकोच्या बैलाचे डोळे कसे उघडलेत, सगळं सगळं पाहू. केस चालू असताना निंबाळकर वकिलांनी मध्येच विषय काढलेला असतो की या मधुकर पाटील कोण आहेत, या प्रश्नाचं उत्तर मी आता हे पेपर देऊन इच्छितो. मधुकर पाटील हे मुळातच एक क्रिमिनल आहेत. यावरती सौमित्रने ऑब्जेक्शन घेतलेलं असतं, पण सौमित्राच्या ऑब्जेक्शनला कोणी जुमानत नाही. या ऑब्जेक्शनला फेटाळून लावण्यात येतं आणि त्यावेळेला निंबाळकर सांगण्यात येतात की मुळातच या केसची संदर्भ आहे. मधुकर पाटील यांनी ज्या वेळेला जानकी यांना आता सांभाळलं तर मुळात सांभाळणारा माणूसच क्रिमिनल असेल तर जानकी रणदिवे कशा प्रकारच्या होतील? आणि त्यामुळे या सगळ्यामध्ये जानकी रणदिवे अशाच संस्कारामध्ये वाढलेल्या आहेत क्रिमिनल माणसाच्या. परत सौमित्र ऑब्जेक्शन घेतो, पण ऑब्जेक्शन घेऊन निंबाळकर त्याला एकही शब्द बोलायला देऊ इच्छित नसतात आणि ते सांगतात, आत्तापर्यंत जानकी रणदिवे या एकट्या सोडल्या तर ऋषिकेशच्या बाजूने कोणताही पुरावा नाहीये. आता मला इकडे महत्त्वाचा साक्षीदार बोलवायचा आहे, ते म्हणजे सुमित्रा रणदिवे, ऋषिकेश रणदिवे यांची आई. मग सुमित्राला ज्या वेळेला विटनेस बॉक्समध्ये बोलवण्यात येतं त्यावेळेला इकडे आता गुलाबला पत्ता लागलेला असतो की आउट हाऊसमध्ये कुणीतरी माणसं आहेत जी सस्पिशियस काहीतरी करतायत. आणि इकडे केस चालू असताना गुलाब जानकीला फोन करतो. फोनचा आवाज आल्यावरती जानकी तडक बाहेर येते आणि बाहेर आल्यावरती ती गुलाबला विचारायला लागते, गुलाब दादा काय झालं? गुलाब म्हणतो, जानकी वहिनी तुमचा अंदाज खरा आहे, इकडे आउट हाऊसमध्ये काही माणसं आहेत आणि काहीतरी सस्पिशियस आहे. जानकी म्हणते, गुलाब दादा तुम्ही तिकडेच थांबा, मी आले. मग धावत पळत जानकी केस अर्धवट सोडून आउट हाऊसच्या दिशेने जायला लागते. तोपर्यंत इकडे आता सुमित्राला कटघऱ्यामध्ये बोलवण्यात येतं आणि सुमित्राला बोलवल्यावरती उलटे सुलटे तिच्यावरती प्रश्नांचे भडीमार निंबाळकर करायला लागतात. निंबाळकर सांगायला लागतात, मला मुळात सुमित्रा रणदिवे यांना विचारायचं आहे की आरोपी सोबत यांचं नातं काय आहे आणि पहिले तुमचं नाव सांगा.
त्यावरती सुमित्रा सुमित्रा पुरुषोत्तम रणदिवे असं नाव सांगितल्यावरती मग आता इकडे निंबाळकर वकील सांगायला लागतात, आरोपीसोबतचं तुमचं नातं काय आहे हे तुम्ही एक्सप्लेन करू शकाल का? यावरती ती सांगायला लागते की मी त्याची आई आहे. यावरती निंबाळकर म्हणतात, तुम्ही त्यांची सख्खी आई आहात की सावत्र आई आहात? यावरती मग आता इकडे सौमित्र सांगायला लागतो, या गोष्टीचा या प्रकरणाशी काही संदर्भ नाहीये, उगाचच माझ्या आईला नको ते प्रश्न विचारण्यात येऊ नये. यावरती मग मात्र वकील सांगतात निंबाळकर की तुम्ही या सगळ्यामध्ये मध्ये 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 लुडबुड करणं जरा थांबवा, त्यांना जे काही बोलायचे ते बोलू दे, असं म्हणत निंबाळकर वकील म्हणतात, तुम्ही बोला की. यावरती सुमित्रा म्हणते, हे बघा, काहीही असलं तरी सुद्धा तो माझा मुलगा आहे, सख्खा सावत्र हा भेद मी कधी केला नाही, तो माझा मोठा मुलगा आहे, मी माझ्या सगळ्या मुलांच्या प्रमाणे त्याला वाढवलेला आहे. यावरती आता इकडे सांगायला लागतात निंबाळकर वकील, हो पण त्याच्या खऱ्या आईचं नाव काय आहे? त्यावरती मग सुमित्रा सांगायला लागते, पार्वती रणदिवे. असं म्हटल्यावरती निंबाळकर म्हणतात, बघितलं म्हणजे सुमित्रा रणदिवे ही त्यांची सावत्र आई असली तरी तिने त्याच्यावरती सख्या आई इतकं प्रेम केलंय, पण या मुलाने त्या प्रेमाची कदर ठेवले का? या मुलाने आपल्या सख्या आईचं कुंकू पुसण्याचा प्रयत्न केला फक्त एका प्रॉपर्टीसाठी. म्हणजे ज्या आईने त्याला लहानाचं मोठं केलं, ज्या आईने त्याला इतकं प्रेम दिलं, त्याला त्याच्याबद्दल काही नाही वाटत आहे, त्यांनी वडिलांचा खून केला तो पण प्रॉपर्टीसाठी. मग आता ऋषिकेश चिडतो आणि निंबाळकर वकील तोंड सांभाळून बोला, काय बोलताय तुम्ही, असं म्हणत ऋषिकेश चिडतो. त्यावरती सौमित्र विचार करतो, आत्ता जर का दादा अधिक चिडला आणि या सगळ्यामध्ये उगाचच जर गोष्टी टोकाला गेल्या तर गडबड होईल आणि आता पुन्हा दादाला कोर्टामध्ये चुकीचं ठरवण्यात येईल. म्हणून आता चिडलेल्या ऋषिकेशला शांत करण्यासाठी सौमित्र म्हणतो, दादा थांब, दादा थांब. यावरती आता इकडे ऋषिकेश चिडतो आणि निंबाळकर तोंड सांभाळून बोला, उगाचच काहीतरी बोलून तुम्ही माझ्या आईला त्रास देत आहात. इकडे ऐश्वर्या म्हणते, काय हो सारंग, या सगळ्यामध्ये आता हा निंबाळकरांना सुद्धा मारायला कमी करणार नाही, किती हा त्याचा राग, असं म्हणत असताना इकडे सौमित्र येतो, दादा मी तुझ्यासमोर हात जोडतो, प्लीज प्लीज तू या सगळ्यामध्ये काही करू नकोस. यावरती ऋषिकेश म्हणतो, तू बघ ना हे निंबाळकर काय बोलतायत ते, हे आपल्या आईला त्रास होईल अशा सगळ्या गोष्टी करतायत. यावरती आता इकडे सौमित्र म्हणतो, दादा तरी सुद्धा तुला शांत राहायला पाहिजे, काहीही झालं तरी ते त्यांचं काम करतायत तुला हुचकवण्याचं, तू शांत राहा. यावरती निंबाळकर म्हणतात, ठीक आहे, म्हणजे आता तुम्हाला असं वाटतंय ना की या सगळ्यामध्ये ऋषिकेश रणदिवे यांनी नानासाहेबांचा खून केलाय किंवा नाही, तुम्हाला याच्याबद्दल काय वाटतं की ऋषिकेश रणदिवे नानासाहेबांना मारू शकतो का, तुम्हाला आतून काय वाटतं, असं सुमित्राला प्रश्न विचारल्यावरती सुमित्रा आता नाही पण म्हणत नाही, हो पण म्हणत नाही. सुमित्रा सांगायला लागते, मी याच्याबद्दल काही बोलू शकत नाहीये, कारण या संदर्भात मला खरंच काही माहिती नाहीये आणि माहिती नसल्यामुळे मी या संदर्भात काही बोलणं टाळणार आहे. यावरती निंबाळकर त्याचा सुद्धा वेगळा अर्थ काढत आता सांगायला लागतात की हे बघा, या सगळ्यामध्ये आता जे काही सुमित्रा रणदिवे बोलतायत ना त्याचा अर्थ असा होतो की त्यांना आपल्या मुलावरती विश्वासच नाहीये.
मुलावरती विश्वास नसल्यामुळे त्या हे बोलतायत. जर विश्वास असता त्यांनी 100% सांगितलं असतं की माझ्या मुलाने खून केलेला नाहीये, पण त्या असं बोलतच नाहीयेत ना. म्हणजे त्यांनी या सगळ्यामध्ये कबूल केलंय की कुठेतरी ऋषिकेश रणदिवे हे खून करण्यासाठी पात्र आहेत किंवा ते खून करू शकतात. त्यामुळे माझी कोर्टाला एकच विनंती आहे की यांना ताबडतोब शिक्षा देण्यात यावी, कारण यांनीच नानासाहेबांचा खून केलाय. निंबाळकर ओरडून ओरडून आपलं आता म्हणणं खरं करण्याचा प्रयत्न करत असताना सौमित्र सौम्यपणे आपले प्रयत्न चालूच ठेवत असतो. न्याय मिळवून देण्यासाठी सौमित्रकडे पुरावे, साक्षी नसतात, पण तरी पण तो कोर्टामध्ये वेळ घेण्याचा प्रयत्न करत असतो, जेणेकरून काहीतरी चमत्कार होईल आणि ऋषिकेश दादा सुटेल आणि सौमित्रचा हा प्रयत्न यशस्वी होत असतो. इकडे जानकी ज्या वेळेला आता इकडे गुलाबच्या इथे येते, पण गुलाब तिकडे असा अस्वस्थ पडलेला बघून जानकी घाबरते. गुलाब दादा, गुलाब दादा उठा, काय करताय तुम्ही? तुम्ही तर मला म्हटला होतात की आउट हाऊसमध्ये कुणीतरी आहे, आपण तिकडे जायचं होतं, तुम्ही असे कसे पडलात? गुलाब काही उठत नाही. मग जानकी पटकन जाऊन पाण्याचा ग्लास आणते, गुलाबच्या तोंडावरती खूप सारं पाणी मारते. गुलाबदादा उठा, गुलाबदादा उठा असं म्हणायला लागते. गुलाब सांगायला लागतो, जानकी वहिनी, ज्या वेळेला मी तुम्हाला कॉल केला ना त्यावेळेला कुणीतरी मागून येऊन माझ्या डोक्यात जोरात वार केला होता आणि तो वार मला सहन नाही झाला म्हणून मी खाली पडलो. जानकी वहिनी, मलाच कळलं नाही की माझ्यासोबत काय झालं ते. त्यावरती जानकी म्हणते, गुलाबदादा एक काम करा, तुम्ही गावकऱ्यांना बोलवलेत का? यावरती गुलाब म्हणतो नाही. यावरती जानकी म्हणते, ताबडतोब जा, गावकऱ्यांना बोलवा, गावकऱ्यांना बोलवून इकडे सांगा यायला. ते ज्या वेळेला इकडे येतील ना त्याच वेळेला त्यांची आपल्याला मदत होईल. मग गुलाब धावत पळत गावकऱ्यांना बोलवायला जातो. जानकी आउट हाऊसच्या दिशेने जायला लागते आणि गुलाबला गावात पाठवते. तोपर्यंत सौमित्र आता सुमित्राची उलट तपासणी घेण्यासाठी किंवा सुमित्राला प्रश्न विचारण्यासाठी येतो आणि तो सांगायला लागतो, सुमित्रा पुरुषोत्तम रणदिवे, मला तुम्हाला एक विचारायचं आहे की ज्या वेळेला जानकी रणदिवे यांनी नानासाहेबांना जिन्यावरून ढकललं ते तुम्ही पाहिल्यानंतर तुम्ही काय केलं? त्यावरती सुमित्रा म्हणते, नाही नाही, मी जानकीला नानांना ढकलताना कधीच पाहिलं नव्हतं, मी हे पाहिलं नव्हतं. यावरती मग आता सौमित्र म्हणतो, म्हणजे तुम्ही हे न पाहता विश्वास कसा ठेवलात? त्यावरती सुमित्रा सांगायला लागते, म्हणजे का त्याचं काय झालं माहितीये का, मी माझ्या रूममध्ये होते, ज्या वेळेला नानासाहेब खाली पडले त्यांची साल जानकीच्या हातात होती आणि मग ऐश्वर्याने आम्हाला सगळ्यांना सांगितलं की या सगळ्यामध्ये नानासाहेब त्यांना जानकीने ढकललं. यावरती आता सौमित्र म्हणतो, आणि तुम्ही विश्वास ठेवला? असं म्हणत सौमित्र सांगायला लागतो, म्हणजे जानकी रणदिवे यांनी मुळातच नानासाहेबांना ढकलले याचा कोणताही प्रत्यक्षदर्शी पुरावा नाहीये आणि त्यामुळे ऋषिकेश रणदिवे यांनी नानासाहेबांचा खून हे न सांगण्यासाठी किंवा प्रॉपर्टीसाठी केलाय ही गोष्ट पूर्णपणे फेटाळून टाकण्यात आलेली आहे. यावरती मग आता निंबाळकर उठतात आणि सांगतात, ते म्हणतात, ही सगळी तुम्ही थोतांड जे काही मांडलत ना, पण माझ्याकडे या सगळ्याचा साक्षीदार आहे. नानासाहेबांना प्रत्यक्षदर्शी ढकलताना पाहणारा साक्षीदार माझ्याकडे आहे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे सांगायला लागतात, जज साहेब की त्या साक्षीदाराला बोलवा. तो साक्षीदार दुसरा तिसरा कोणीही नसून ऐश्वर्या असते. आता ऐश्वर्या साक्षीदार असल्यावरती जानकी कसली निर्दोष सुटणार असते. तोपर्यंत इकडे जानकी आउट हाऊसमध्ये येते. तिला आउट हाऊसमध्ये काहीतरी सस्पिशियस वाटतं. तो माणूस दबा धरून बसलेला असतो. नानासाहेबांना एका गोणीमध्ये गुंडाळलेलं असतं. जानकी म्हणते, कोण आहे तिकडे? आमच्या आउट हाऊसमध्ये कोण आहे तिकडे? बाहेर या, बाहेर या लवकर, कोण आहे? जानकी ओरडायला लागते, नाना, नाना कुठे आहात तुम्ही? नाना आता पोत्यातून हालचाल करायला लागतात. मग मात्र जानकी समजते की नानासाहेब या पोत्यात आहेत. नानासाहेब पोत्यात आहेत म्हटल्यावरती जानकी ताबडतोब आता नाना नाना असं ओरडायला लागते. पण त्यावेळेला तो माणूस पेटून उठतो आणि तू तू नानांना सोडवणार असं म्हणत ज्या गोणीमध्ये नानांना बांधलंय ती बाजूला घेऊन तो जानकीवरती आता हल्ला करायला लागतो. मोठा दंडुका घेऊन जानकीवरती हल्ला करतो. जानकी जीवाच्या आकांताने नानांना वाचवण्यासाठी आणि त्याचबरोबर आता ऋषिकेशला निर्दोष सोडवण्यासाठी साम दाम दंड भेद सगळं वापरून तिथलं स्टूल घेऊन त्याच्या अंगावरती धावून जाते, त्याचं डोकं फुटते, त्याला खाली पाडते आणि जानकीसाठी हा मरणाचा जीवन मरणाचा प्रश्न असतो. तोपर्यंत निंबाळकर ऐश्वर्याला बोलवतात आणि ऐश्वर्या मॅडम, त्या दिवशी जे काही घडलं ते सांगा. यावरती ऐश्वर्या सांगते, त्या दिवशी नानासाहेब बाहेर गेले होते दौऱ्यावरती, ते घरी आले होते. घरी आल्यावरती ऋषिकेश आणि आता नानासाहेब यांच्यामध्ये खूप मोठं भांडण झालं होतं. ज्या वेळेला नानासाहेब घरी आले त्यांच्यामधला हा भांडणाचा जो काही सूर होता तो वेगळ्या लेवलचा होता. यावरती मग आता निंबाळकर सांगतात, पण त्यांच्यामध्ये भांडण कोणत्या कारणाने झालं? यावरती आता ऐश्वर्या सांगायला लागते, कोणत्या म्हणजे काय, त्यांच्यामध्ये भांडण झालं होतं ते फक्त आणि फक्त प्रॉपर्टीवरून. यावरती निंबाळकर म्हणतात, हा पॉईंट नोटीस करून घेण्यात यावा, त्या दोघांच्यामध्ये प्रॉपर्टीवरून भांडण झालेलं होतं. आता इकडे जानक इकडे सांगायला लागते ऐश्वर्या आणि त्यानंतर मग आता या सगळ्यामध्ये जानकी नानांना शांत करून त्यांच्या खोलीत घेऊन गेली. ज्या वेळेला जानकी नानांना शांत करण्यासाठी खोलीत घेऊन गेली त्यावेळेला मग आता त्यांच्या खोलीतून काही आवाज येत होते आणि म्हणून मी सहज तिकडे गेले. त्यावरती मग आता निंबाळकर म्हणतात, तुम्ही त्यांच्या खोलीत जायचं काम काय? ज्या इकडे ऐश्वर्या सांगायला लागते, त्याचं काय आहे ना, माझा बेडरूम त्यांच्या बेडरूमच्या बाजूलाच आहे. मी रूममधून सहज बाहेर आले होते. सहज बाहेर आल्यावरती मग आता मला जानकीच्या बोलण्याचा मोठ्या मोठ्याने आवाज यायला लागला. जानकी नानासाहेबांवरती चिडली होती, त्यांना काही ना काही बोलत होती, पण नानासाहेब तिला काही बधत नव्हते. तिला या सगळ्यामध्ये नानासाहेबांनी फटकारलं पण होतं, पण ती काही ऐकायला तयार नाही आणि त्यामुळे जानकी या सगळ्यामध्ये आता नानासाहेबांवरती ओरडत असते. मोठा आवाज येत होता आणि मी ऐकलं. मी हे सगळं ऐकल्यावरती मी ज्या वेळेला त्या दिशेने जायला लागले त्यावेळेला पाहते तर काय, चिडलेले नानासाहेब जानकीला अदवा तदवा बोलत होते. जानकी नानांच्या रूममधून बाहेर येते. नानासाहेब तिला तिकडेच ठेवून बाहेर येतात आणि त्यावेळेला मी जस्ट माझ्या रूममधून बाहेर पडले होते. त्यावरती निंबाळकर म्हणतात, मग तुम्ही काय पाहिलं? त्यावरती ऐश्वर्या सांगायला लागते, त्यानंतर या सगळ्यामध्ये चिडलेल्या जानकीने नानासाहेबांना धक्का दिला आणि आणि आमचे नानासाहेब असे खाली पडले. ॲक्टिंग करत ऐश्वर्या ओरडायला लागते. तोवरती ऋषिकेश पेटून उठतो, खोटारडी आहे ही बाई, खोटारडी आहे बाई, गप्प बस, किती खोटं बोलशील ऐश्वर्या, या बाईचं काही ऐकू नका, ही सगळं मनाचं सांगते, असं काही घडलंच नव्हतं, असं म्हणत ऋषिकेश जोराजोरात तावा तावात ओरडत असतो. ऐश्वर्या घाबरते, नाही नाही असंच घडलं होतं, जानकीने नानांना ढकललं हो, आमचे नाना असे खाली पडले, असं म्हटल्यावरती मग मात्र निंबाळकर सांगायला लागतात, ऋषिकेश तुमचा हा काही आतताईपणा आहे ना, हा तुम्हाला भोवणार आहे. सौमित्र सुद्धा दादा शांत बस, दादा शांत बस, मी पाया पडतो असं म्हणण्याचा प्रयत्न करत असतो, पण ऋषिकेशला स्वतःवरती ताबाच येत नसतो. ऋषिकेश चिडलेला असतो आणि आता सौमित्र हात जोडतो, दादा मी तुझ्या पुढे विनंती करतोय, तू प्लीज या मुद्द्याला उगाच हवा देऊ नकोस, सगळं तुझ्या विरोधात जाईल. यावरती मग आता ऋषिकेश म्हणतो, पण ही खोटं बोलते. सौमित्र म्हणतो, ते कोर्ट ठरवेल दादा, तू शांत बस. सौमित्र एकच गोष्ट बोलत असतो आणि आता त्यावरती निंबाळकर तोच पॉइंट धरतात, बघितलं हा ह्यांच्या भावाचं पण ऐकत नाहीये, इतका याच्या अंगामध्ये मुजोरपणा आहे, इतकी याच्या अंगामध्ये मस्ती आहे आणि ही मस्ती त्याला आता या सगळ्यामध्ये नडलेली आहे. याच रागाच्या भरात त्याने आता बायकोने जे नानांना ढकललंय, नानांनी प्रॉपर्टी दिली नाही. मुळातच ऋषिकेश आणि नानांचं भांडण झाल्यामुळे नानांनी प्रॉपर्टीतून बेदखल केलं. प्रॉपर्टीमध्ये नाव टाकावं म्हणून जानकी नानांना रूममध्ये सांगायला गेली. नानांनी स्पष्ट नकार दिला. नकार दिल्यावरती जानकीने नानांना ढकललं. ढकलल्यावरती मग याने खोटं मृत्यूपत्र बनवलं. खोटं मृत्यूपत्र बनवून सगळी प्रॉपर्टी आपल्या नावावरती केली. नावावरती प्रॉपर्टी केल्यानंतर याचं मन भरलं नाही, नानासाहेब खरं सांगतील म्हणून ह्यांनी नानासाहेबांना मारलं. असं म्हणत एक एक करत एक एक करत आता इकडे निंबाळकर सगळ्या कड्या जोडत असतात आणि कड्या जोडता जोडता ते आता खोटं चित्र उभं करतात की या सगळ्यामध्ये ऋषिकेश आणि जानकी या दोघांनी मिळून कशा पद्धतीने नानांचा जीव घेतलेला आहे आणि ऋषिकेशला कशी कडक कडक शिक्षा व्हावी. आणि ते सांगतात की या सगळ्यामध्ये मुळातच महत्त्वाचे परिस्थितीजन्य पुरावे जे आहेत ते म्हणजे हे आहेत की नानासाहेबांची डेड बॉडीचे DNA report positive आलेले आहेत. DNA report positive येऊन त्या ब्लड जे त्या वेपनवर सापडलंय ते त्या बॉडीचंच ब्लड आहे हे पण सिद्ध झालेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं वेपनवरचे ठसे सुद्धा ऋषिकेश रणदिवे यांचे आहेत हे सिद्ध झालेलं आहे. त्यामुळे कोर्टाने ताबडतोब निर्णय देऊन ऋषिकेश रणदिवे यांना शिक्षा सुनावी. तोपर्यंत इकडे आता त्या माणसाचा खात्मा करत त्याच्या डोक्यामध्ये जोरदार स्टूल घालत जानकीने त्याला बेशुद्ध केलेलं असतं आणि ताबडतोब नानासाहेब ज्या गोणीमध्ये असतात ती गोणी सोडून नानासाहेबांना बाहेर काढून व्हील चेअरवरती बसवून नानासाहेबांना कोर्टात आणायला ती निघालेली असते. सोबत गुलाब आणि गावकरी सुद्धा जानकीची मदत करतात. हे सगळं आता इकडे चालू असताना निंबाळकरांनी केसचा पूर्ण निकालच लावलेला असतो. ऋषिकेशच दोषी आहे, त्याला फासावरती चढवलं जावं हे सगळं सांगितल्यावरती वेपनचा विषय निघाल्यावरती सौमित्र म्हणतो, मला काही गोष्टींवरती प्रकाश टाकायचा आहे.
ज्या वेपनची गोष्ट आता ह्या सांगत आहेत त्या वेपनच्या संदर्भात आम्हाला काही वेगळं माहिती आहे आणि ते आता ऋषिकेश दादा कोर्टासमोर सांगेल. मग ऋषिकेश सांगायला लागतो, ज्या दिवशी नानासाहेब आता गायब झाले होते त्यांना शोधण्यासाठी आम्ही सगळीकडे जात होतो आणि नानासाहेबांना शोधण्यासाठी ज्या वेळेला सगळीकडे जात होतो तेव्हा मी आमच्या घराच्या मागच्या बाजूला होतो. घराच्या मागच्या बाजूला असताना माझ्यासमोर आता काही गोष्टी अशा, एक माणूस तिकडे आला आणि तो माणूस मला आता मदत मागायला लागला. मी त्याला मदत करायला गेलो तर त्याच्या पिशवीमधून हत्यारं पडली, त्याला चक्कर आली. मी त्याची हत्यारं ज्या वेळेला पिशवीत टाकली त्याच वेळेला माझे फिंगरप्रिंट घेण्यात आले. यावरती निंबाळकर म्हणतात, वा वा, काय स्टोरी आहे, तुमच्या वकील भावाच्या डोक्यातली आहे की तुमच्या डोक्यातली आहे? यावरती आता सौमित्र सांगायला लागतो, काही नाही आहे, ही स्टोरी वगैरे काही नाही आहे, हे सत्य आहे आणि या सत्याचाच आम्ही आधार घेऊन हे बोलतोय. असं म्हटल्यावरती मग आता निंबाळकर म्हणतात, या यांच्या सत्याला कोणता पुरावा आहे का, तुम्ही सांगाल का? यावरती जज साहेब म्हणतात, हे तुम्हाला पाहिलेलं किंवा तुमच्याकडे असा पुरावा आहे का की नक्की तो माणूस तुम्हाला या सगळ्यामध्ये भेटला होता किंवा तो माणूस तुमच्यासोबत असं काही वागला? यावरती कोणताही पुरावा नसल्यामुळे जज साहेब म्हणतात, बघा, हे कोर्ट आहे ना, हे भावनांवरती चालत नाही. हे कोर्ट चालतं ते म्हणजे मुळातच या सगळ्यामध्ये आता सच्चाईवरती आणि सच्चाईसाठी पुरावा लागतो, जो पुरावा तुमच्याकडे नाही आहे. पुराव्याअभावी या सगळ्यामध्ये ऋषिकेश रणदिवे यांची केस वीक ठरत आहे आणि या सगळ्यामध्ये DNA report, fingerprint, ब्लडचे सॅम्पल या सगळ्यामुळे ऋषिकेश रणदिवे यांना दोषी ठरवण्यात येत आहे. नानासाहेबांच्या खुनाच्या आरोपाखाली ऋषिकेश रणदिवे हे दोषी असल्याचे पुरावे सापडलेत आणि ऋषिकेश रणदिवे यांच्या वकिलांना त्यांच्या बाजूने कोणतेही पुरावे देता न आल्यामुळे या सगळ्यामध्ये आता ही केस ऋषिकेश रणदिव्यांच्या विरोधात गेलेली आहे आणि त्यामुळे आता या केसचा निकाल ऋषिकेश रणदिव्यांच्या विरोधात लागत ते आता निकालाचं सगळं सुनावणार. तितक्यात जानकी ते थांबा जज साहेब, आता खऱ्याचं खोटं करण्यासाठी मी इकडे आलेली आहे. असं म्हटल्यावरती जज साहेब म्हणतात, जानकी रणदिवे? जानकी म्हणते, हो, आता असत्याचा मुखवटा उतरवून सत्य समोर येणार आहे. आता हे केसची निर्णय पण बदलणार आणि ही केस पण बदलणार. माझ्याकडे असा साक्षीदार आहे ना जो या केसचा एका सगळ्या मिनिटामध्ये खात्मा करून टाकेल. असं म्हणत जानकीची धमाकेदार एंट्री झाल्यावरती ऋषिकेश आत्तापर्यंत विचारच करत असतो की जानकी या सगळ्यामध्ये गेली कुठे? मगापासून जानकी गायब आहे आणि अचानक आली ती साक्षी पुरावे घेऊन. सगळ्यांनाच धक्का बसतो. सुमित्रा, इकडे ऐश्वर्या सगळेच जण पाहायला लागतात, शर्वरी, की नक्की ही पुरावा कोणता घेऊन आलेली आहे. जज साहेब म्हणतात, जानकी रणदिवे, तुम्ही निकालाच्या वेळेला एंट्री केलेली आहेत खरी, पण कोर्टाची तुम्ही उगाच वेळ घालवू नका. तुमच्याकडे असा कोणता पुरावा आहे की ज्याच्यामुळे केस पलटणार, सत्याचं सत्य समोर येणार, खोट्याचं खोटं समोर येणार? तुम्ही तो पुरावा आमच्यासमोर आणू शकाल का? यावरती जानकी म्हणते, हो, मी फक्त बोलत नाहीये तर तो पुरावा माझ्यासोबत आहे आणि त्या पुराव्याचं नाव आहे नानासाहेब पुरुषोत्तम रणदिवे असं म्हटल्यावरती आता मात्र इकडे लगेचच सगळा कोर्ट चपापतं. ऐश्वर्या, सारंग, जानकी सगळेच जण इकडे असताना इकडे सुमित्रा हादरते, शर्वरी हादरते, सगळ्यांना धक्का बसतो. सौमित्र आणि आता त्याच वेळेला ऋषिकेशला आनंदाचा धक्का बसतो, तर ऐश्वर्या आणि सयाजी यांना जबरदस्त धक्का बसतो. मग जानकी या सगळ्यामध्ये आता नानासाहेबांना सगळ्यांच्या समोर आणते. गुलाब नानासाहेबांना घेऊन सोबत काही गावकरी सगळेजण एंटर करतात. सुमित्राला तर आनंदाने उधाण येतं, ती उठते, नानासाहेब, नानासाहेब. आणि नानासाहेब कोर्टासमोर हात जोडून उभे असतात. जज साहेब सुद्धा आपला चष्मा काढतात, भावूक होतात, त्यांच्या पण डोळ्यात पाणी येतं. आत्तापर्यंत जी केस नानासाहेब गेले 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 म्हणून लढली जात असते, ती केस नानासाहेब जिवंत असल्यामुळे त्याला एक प्रकारची जान आलेली असते आणि सगळेच जण आता नानासाहेबांकडे पाहायला लागतात. ऐश्वर्या गडबडते. मग जानकी नानासाहेबांच्या इथे येते, नानासाहेबांची खुर्ची आपल्या हातात घेते आणि त्यांना समोर आणते. सगळेजण उभे राहतात. नानासाहेब जिवंत आहे त्याचा अख्ख्या मुळशी गावाला आनंद होतो. सगळे आनंदाने वेडेपिशे होतात. इकडे आता नानासाहेबांना ज्या वेळेला जानकी कोर्टासमोर आणत असते त्यावेळेला इकडे आता सारंग येतो. नाना, नाना तुम्ही आलात? आणि तो जानकीकडे पाहतो. जानकी म्हणते, हो सारंग भाऊजी, नाना जिवंत आहेत. सुमित्रा येते. जानकी, जानकी नानांना आणलंस? जानकी म्हणते, आई मी वचन पूर्ण केलंय. फायनली नानासाहेबांना आणल्यामुळे कोर्टाची केस बदललेली असते आणि सगळेच जण खुश होतात. नानासाहेबांना कोर्टामध्ये जानकी घेऊन येते तर ऐश्वर्याचे धाबे दणाणतात. सारंग तिच्याकडे पाहायला लागतो. ऐश्वर्या, ऐश्वर्या नाना आले, ऐश्वर्या नाना आले. पण त्याच वेळेला ऐश्वर्याचा चेहरा पडलेला असतो. सारंग नानांच्या तोंडावरून हात फिरवतो, नानांच्या खांद्यावरून हात फिरवतो, नाना जिवंत असल्याचं स्पष्टीकरण तो घेत असतो. हे सगळं होत असताना सुमित्राला हर्षवायू झालेला असतो आणि घाबरलेली असते ती म्हणजे ऐश्वर्या. इकडे आता लगेचच सारंग येतो आणि आता सयाजीरावांना सांगतो, बघितलं नाना जिवंत आहे, ऐश्वर्या नाना जिवंत आहे. आनंदापेक्षा त्यांना आता दुःखच जास्त झालेलं असतं. मग आता या सगळ्यामध्ये सगळी केस स्पष्ट होते. ऋषिकेश निर्दोष आहे कारण नानासाहेब जिवंत आहेत आणि नानासाहेब माझा मुलगा कधीच हे करू शकणार नाही असं सांगतात. त्यानंतर जज साहेब म्हणतात, आता शेवटचा एक प्रश्न मला तुम्हाला विचारायचा आहे. आत्तापर्यंत कोर्टामध्ये चाललंय, तुम्हाला जिन्यावरून ढकललं, तुम्हाला जिन्यावरून ढकललं, तर त्या प्रश्नाचं उत्तर तुम्हीच द्यावं. यावरती आता तुम्ही सांगा की त्या दिवशी काय घडलं होतं, तुम्हाला जिन्यावरून कुणी ढकललं होतं? असं म्हटल्यावरती नानासाहेब या सगळ्यामध्ये सांगतात, उभे राहतात, ते जानकीच्या बाजूला येतात. जानकीच्या बाजूला येऊन ते सांगायला लागतात, या कोर्टामध्ये या प्रश्नाचं आज मी उत्तर देणार आहे. मुळातच मला जिन्यावरून कुणीच ढकललं नाही. सगळ्यांना धक्काच बसतो. काय बोलताय नानासाहेब? नानासाहेब म्हणतात, मी माझा पाय घसरून पडलो. ऐश्वर्या सगळ्यामध्ये सुटकेचा निश्वास सोडते. नानासाहेबांना सगळी अब्रू चव्हाट्यावरती आणायची नसते. आपल्या घराची अब्रू चव्हाट्यावरती न आणण्यासाठी नानासाहेबांनी या सगळ्यामध्ये ऐश्वर्याचं बचाव केलेला असतो आणि ऐश्वर्या सुटकेचा निश्वास सोडते. पण इथे जरी बचाव केला असला तरी घरी गेल्यावरती नानासाहेब सगळ्यांच्या समोर हे सत्य आणल्यावरती सारंग बैलाचे डोळे उघडणार का हे पाहणं फारच रंजक ठरणार आहे.